नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर निर्णय म्हणजेच करिअरची निवड कशी करावी या संदर्भातली आपण माहिती समजावून घेतोय एका सिरीजमध्ये. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक विजय नवले मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. हा दुसरा भाग आहे. यापूर्वीच्या भागामध्ये आपण करिअरची निवड करताना स्वचा शोध, आवड, क्षमता आणि स्वभाव यांचा विचार करून करिअरची निवड कशी करावी याबद्दलची माहिती समजावून घेतली होती. अशा अजून पुढच्या काही व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्याला नेमका करिअरचा करिअरचा निर्णय कसा करता येऊ शकेल, तो अचूकपणे कसाही करता येऊ शकेल याविषयी आपण माहिती समजावून घेणार आहोत. मी गेली पंचवीस वर्ष या करिअर निर्णय या विषयामध्ये काम करतोय, त्यामुळं ही जी माहिती आत्ता मी तुमच्याशी शेअर करणार आहे ही अनेक विद्यार्थ्यांच्या अनुभवानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, त्यांना दिलेल्या मार्गदर्शनातून तयार झालेली आणि अपडेटेड इन्फॉर्मेशन अशी आहे असं समजायला हरकत नाहीये. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की करिअरची निवड करताना पहिला मुद्दा आहे तो म्हणजे सायकोमेट्रिक टेस्ट. ही सायकोमेट्रिक टेस्ट जी आहे ती आपण कल चाचणी करावी का याविषयी अनेक वेळा पालक प्रश्न विचारतात. करिअरचा निर्णय घेत असताना सायकोमेट्रिक टेस्ट म्हणजे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या क्षमता किंवा त्याच्या आवड यांच्याबद्दलच्या काही गोष्टी समजू शकतात या संदर्भातली ही टेस्ट असते. या सायकोमेट्रिक टेस्टमध्ये किंवा कल चाचणीमध्ये विद्यार्थ्याला काही प्रश्न हे सोडवायचे असतात. त्या प्रश्न सोडवताना त्याची ती ॲप्टिट्यूड टेस्ट ही एक प्रकारे ती घेतली जात असते आणि याच्यामध्ये जे प्रश्नांची पेरणी केलेली असते त्या प्रश्नांच्या पेरणीच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला काय आवडतंय, त्याला काय हवं आहे, त्याला काय जमू शकतं, त्याचे इंटरेस्ट कशामध्ये आहेत, त्याचा कल कुठे आहे याबद्दलची माहिती ही त्या सिस्टीमला जात असते. त्याच्या एकूणच ऑटोमेटेड यंत्रणेच्या माध्यमातून त्याचे काही रिझल्ट्सचे अंदाज आणि आडाखे बांधले जातात आणि अमुक एक रिझल्ट म्हणजे कोणत्या पद्धतीचा कल आला, तमुक एक रिझल्ट म्हणजे कशा पद्धतीने तो विद्यार्थी कुठल्या बाजूला झुकलेला आहे हे कळणं हे सायकोमेट्रिक टेस्टच्या बाबतीमध्ये घडू शकतं. मुळात अशा पद्धतीच्या चाचण्या कराव्यात का याबद्दल सुद्धा अनेकदा प्रश्न पालक आम्हाला विचारत असतात. मला असं वाटतंय की जेव्हा आपल्याला करिअरची सगळी माहिती समजावून घेतली, करिअरच्या माहिती समजावून घेत असताना त्या कार्यक्षेत्रातले प्लस पॉइंट्स, त्या कार्यक्षेत्रातले मायनस पॉइंट्स हे देखील जर आपण समजावून घेतले, करिअर विषयातली सगळी माहिती आपल्याला आलेली आहे, आपल्याबद्दलची आपल्याला माहिती जी उपलब्ध आहे ती आपण जी स्वचा शोध, आवड, क्षमता आपल्याला आपल्या ज्या कळलेल्या आहेत, लोकांच्या आपल्याबद्दलच्या रिॲक्शन्स यावरतून आपण स्वतःला मापन केलं आहे. असं जर असेल आणि कसल्याही प्रकारची शंका नसताना जर आपण म्हणत असू की मला अमुक एक क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे आणि हे करिअर करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण ते सगळं समजावून घेऊन करणार असू तर कल चाचणीची विशेष गरज नाही.
म्हणजे उदाहरणार्थ अनेकदा आपल्याला अपुरी इन्फॉर्मेशन असते आणि ह्या अपुरी इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपण काही करिअर्सबद्दल विचार करत असतो. परंतु याच्या उलट म्हणजे करिअरबद्दलच्या त्या माहितीचा पूर्णपणे आपला अंदाज आलाय, स्वतःबद्दलचा अंदाज आहे आणि आता नेमकं कळलं की मला हे करिअर माझ्यासाठीचं करिअर आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे किंवा इंजिनियर व्हायचं आहे, सायकोलॉजिस्ट व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे किंवा मला एन जी ओ चालू करून त्याच्यातून समाजकार्य करायचं आहे, मला इंजिनिअरिंगमध्ये I T सेक्टरमध्ये जायचं आहे, परदेशात जाऊन मला अमुक एक काम करायचं आहे, असं तुमचं म्हणणं असेल, त्या म्हणण्याला अनुकूल अशा पद्धतीचे तुमचे यापूर्वीचे मार्क्स, यापूर्वीचा रिझल्ट, यापूर्वीचा आपला परफॉर्मन्स असेल, म्हणजे स्टॅटिस्टिकली सुद्धा तो तुम्हाला सपोर्ट करतोय, आई वडिलांची तुमच्या त्या निर्णयाला अनुकूलता असेल, कुणाच्याही मनामध्ये संदेह नाही अशा पद्धतीची परिस्थिती असेल तर जास्त खोलात न जाता तुम्ही तो करिअरचा निर्णय घेऊ शकता, असं एक असा एक विचार आहे. अनेकदा आम्ही करिअर काउन्सिलिंग करतो तेव्हा त्या करिअर काउन्सिलिंगमध्ये विद्यार्थ्याशी संवाद साधून त्याला सगळ्या प्रकारची माहिती देऊन अशा पद्धतीने त्याला विचार करण्यास प्रवृत्त करून मग विचारांती तो विद्यार्थी एखाद्या विशिष्ट करिअरच्या निर्णयापाशी पोहोचतो, त्याला तो करिअरचा निर्णय असा म्हणतो आपण म्हणू शकतो. परंतु जेव्हा विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये असेल, जेव्हा पालक देखील कन्फ्युजनमध्ये असतील, जानेवारी महिन्यात मुलगा म्हणतोय डॉक्टर व्हायचं, फेब्रुवारी महिन्यात म्हणतोय इंजिनियर व्हायचं, मार्च महिन्यामध्ये म्हणतोय परदेशात जायचं, एप्रिल महिन्यामध्ये म्हणतोय याच्या व्यतिरिक्त जाऊन मी काहीतरी एम एस डब्ल्यू करतो, तर अशा केसमध्ये कल चाचणी करावी लागू शकते. त्या विद्यार्थ्याचा नेमका अंदाज लागत नाहीये, त्याच्या क्षमता या लक्षात येत नाहीयेत असं जर वाटत असेल, उदाहरणार्थ यू पी एस सीची परीक्षा, एम पी एस सीची परीक्षा, एन डी एची परीक्षा, नीट, जेई, आयसरची आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट अशा पद्धतीच्या परीक्षांना बसणारे विद्यार्थी, कोणते विद्यार्थी याच्यातून पास होतात? ज्यांचा इंट्रा म्हणजे ज्यांचा आतून आलेली will power, इच्छाशक्ती, शून्यापासून सुरुवात केल्यानंतर एंडपर्यंत पोहोचण्याची ताकद, म्हणजे आरंभशूरता नाही, सतत काम करणं, सातत्य, कन्सिस्टन्सी, हार्डवर्क, स्मार्टनेस या सगळ्या गुणांच्या माध्यमातून तो विद्यार्थी जर तिथपर्यंत पोहोचणार असेल तर तो विद्यार्थी कदाचित त्याला ते लक्षात येत नाही की आपण तसे आहोत की नाही. म्हणजे उदाहरणार्थ दहावीमध्ये असताना यू पी एस सी पण करायचं आहे, परंतु प्लॅन बी साठी कोणतं करिअर निवडायचं कळत नाहीये, हे लक्षात येत नसेल. यू पी एस सी आपण होऊ शकतो का याचं कुणीच छातीवर हात ठेवून सांगू शकणार नाही की तुला जमू शकेल किंवा तू पास होशील. पण मग आपण कोणत्या क्षमतांमध्ये विकसित झालेलो आहोत, आपल्याला खऱ्या अर्थाने हे आपण म्हणतोय ते केवळ आकर्षणापोटी तर म्हणत नाहीये ना, हे लक्षात यावं. म्हणून कन्फ्युजनच्या केसमध्ये माझं असं म्हणणं आहे, सरसकट कलचाचणी करावी का नाही करावी तो त्या शाळेचा किंवा त्या व्यवस्थापनाचा किंवा पालकांचा प्रश्न आहे. पण कन्फ्युजन नसेल तर कलचाचणी शक्यतो करू नये, कारण एकदा का क्लिअर झाले की आम्हाला आता काश्मीरला ट्रिपला जायचंय तर आपण जायला हरकत नाहीये.
गोव्याला जायचंय तर गोव्याला जायला हरकत नाहीये. त्या ठिकाणी जर आपण काहीतरी वेगळंच काहीतरी काढून बसलो आणि मग त्याच्यामध्ये दिसतंय की नाही आता अरुणाचल प्रदेशला जायचं दिसतंय, तुम्हाला जे वाटतंय ते मनापासून वाटत असेल तर हे करू नका. पण तुम्हाला जे वाटतंय याच्यामध्ये तुम्ही साशंक असताल, तुमच्या क्षमता तुमच्या लक्षात येत नसतील, स्वचा शोध करताना पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये एकवाक्यता होत नसेल, या केसमध्ये कल चाचणी करायला हरकत नाही असं आम्ही म्हणतो. सायकोमेट्रिक टेस्टमध्ये तुम्हाला एका विशिष्ट प्रश्नांची उत्तरं द्यायची, त्या विशिष्ट वेळी तुम्ही जी उत्तरं दिलीत त्या आधारे तुमचा कल काय आहे ते लक्षात येतं आणि मग त्यानुसार तुम्हाला करिअरची निवड करता येते. तुम्ही ज्या ठिकाणी ती सायकोमेट्रिक टेस्ट करणार आहात ते जर ठिकाण अनुभवी लोकांचं असेल तर उपयोग होऊ शकतो, अदरवाईज याच्यामध्ये तुमचा निकाल आणि तुमचा त्यानंतर करिअरचा निर्णय या सगळ्यांमध्ये कदाचित उलटा पालटा काहीतरी होण्याची शक्यता असते. अचानक विद्यार्थी येतो, तो म्हणतो तर आम्ही सायकोमेट्रिक टेस्ट केली आणि त्याच्यामध्ये आता जे आले ते आले हॉटेल मॅनेजमेंट. तो म्हणला मला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये अजिबात त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला तर अमुक एक वाटतंय. मग तुझं ते उत्तर कसं आलं? कारण तुला त्या क्षणी त्या पर्टिक्युलर पॉईंटला तसं वाटलं होतं म्हणून ती ते उत्तरं दिलीस का? तू लाईटली घेतलीस का उत्तरं? तू खोटी लिहिलीस का उत्तरं? चुकीची लिहिलीस का? विद्यार्थी त्या केसमध्ये बोलायला तयार नसतो. सायकोमेट्रिक टेस्ट करताना हे लक्षात घ्यायला पाहिजे की त्याने जर ती प्रामाणिकपणे टेस्ट दिली, तपासणाऱ्याने आणि अनुमान लावणाऱ्याने ते व्यवस्थितपणे लावलं, ते लोक अनुभवी असतील तर कदाचित उत्तर चुकत नाहीत. परंतु याच्यामध्ये कुठेतरी पंक्चरिंग पॉईंट आला तर मात्र सायकोमेट्रिक टेस्ट कदाचित मिसलिडिंग उत्तरं देऊ शकते. म्हणजे सायकोमेट्रिक टेस्ट उत्तर मिसलिडिंग देणार नाही, परंतु त्याचे अन्वयार्थ लावताना जर लोक अनुभवी नसतील तर गडबड होऊ शकते. पण एका बाजूला आपण असं म्हणू शकतो की सायकोमेट्रिक टेस्ट ही एका विशिष्ट पद्धतीने शास्त्रीय मोजमाप नक्कीच आहे. त्या विद्यार्थ्याला अमुक एक आवडतंय, अमुक एक क्षमता आहे, अमुक एका ठिकाणी जायची इच्छा आहे, याच्यामध्ये त्याच्या काही मूळ प्रश्नांना हात घातल्यामुळं, म्हणजे तुला एका जागेवर बसून काम करायला आवडतं का फिरायला आवडतं, माणसांच्यातलं काम आवडतं का माणसांच्या व्यतिरिक्त असलेली जी कामं आहेत ते आवडतात, गणिती कामं आवडतात का भाषाविषयक कामं आवडतं, थेटपणे प्रश्नांची उत्तरं तो विद्यार्थी देतो आणि त्या उत्तरांमधून सायकोमेट्रिकच्या माध्यमातून कन्क्लुजन येऊ शकतं. मुळात शास्त्र हे बरोबर असतं, सायन्स हे उपयुक्त असतं, ते अचूक असतं, ते ट्रान्सपरंट असतं. म्हणून सायकोमेट्रिक टेस्ट, मूळतः सायकोमेट्रिक टेस्ट याच्याबद्दल काही वादच नाही. फक्त करणारे कोण आहेत याच्यावरती सुद्धा काही गडबडी होऊ शकतात, म्हणून सायकोमेट्रिक टेस्ट पुन्हा एकदा मी सांगतो, जर शक्य झालं तर प्रचंड कन्फ्युजन असेल त्या केसमध्ये करावी, अदरवाईज तुमचा निर्णय जर पक्का असेल तर या केसमध्ये सायकोमेट्रिक टेस्ट करायची का नाही तो निर्णय पालकांनी घ्यावा. दुसरा मुद्दा आहे D M I T test. Dermatoglyphics या म्हणजे हाताच्या ठशांच्या माध्यमातून असलेलं जे शास्त्र आहे असं म्हटलं जातं, त्या डी एम आय टीच्या बाबतीमध्ये असं म्हटलं गेलं की ज्यामध्ये बाळ पोटात असताना त्याच्या मेंदूची वाढ होत असताना तेराव्या आठवड्यापासून ते सतराव्या आठवड्यापर्यंत ती वाढ होत असताना त्याचे जे एक रेप रेप्लिकेशन्स आहेत ते सगळे रिफ्लेक्शन्स त्या हाताच्या त्वचेवरती येतात आणि हाताचे उंचवटे, ठसे, त्याच्यावरच्या रेषा याच्या माध्यमातून जे काही मोज जे काही मापन केलं जातं त्याचे अर्थ सॉफ्टवेअरच्या माध्यमातून लावून डी एम आय टीचे रिझल्ट येतात. हा सुद्धा पंचवीस तीस पाणी चाळीस पाणी रिपोर्ट असतो. या रिपोर्टमधून सुद्धा तुम्हाला कळतं की त्या व्यक्तीच्या स्ट्रेंथ्स कोणत्या आहेत, त्याच्या विकनेसेस कोणत्या आहेत आणि त्या दृष्टीने अनुकूल कोणती करिअर्स राहतील हे त्याच्यातून कळतं. सायकोमेट्रिक टेस्ट ही प्रश्नांच्या उत्तरांच्या माध्यमातून दिलेला त्यावेळेसचा एक टाइम फ्रेम असतो, माइंड फ्रेम असतो, त्याचं उत्तर असतं. D M I T test मात्र आयुष्यात एकदाच करावी लागते, ती पुन्हा पुन्हा करायची गरज नसते, कारण हाताच्या त्या फीचर्समध्ये काही बदल होत नसतो. त्यामुळे D M I T test ही त्या बायोलॉजिकल एव्हिडन्सच्या माध्यमातून आहे. सायकोमेट्रिक टेस्ट ही सायकोलॉजीच्या उत्तरांच्या माध्यमातून आहे. दोन्ही टेस्ट त्या आपण करू शकता. करिअरचा निर्णय घेताना जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही या टेस्ट नक्कीच करू शकता. डी एम आय टी टेस्टबद्दल सुद्धा काही वाद असतात, काही काही लोक त्याची बाजू घेतात, काही लोक त्याला विरोध करतात. तसं सायकोमेट्रिकबद्दल सुद्धा आहे. मला असं वाटतं की दोन्ही ज्या मेथड्स आहेत त्यातल्या त्यात ह्या सायंटिफिक मेथड्स आहेत, त्यामुळे त्यांना नावं ठेवण्याची गरज नाही. त्याच्या रिझल्ट्स ॲक्युरसीबद्दल काही प्रमाणामध्ये पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के असा विषय असतो. पण मी दोन्ही ठिकाणी असं म्हणेल की शास्त्राबद्दल ना काही न बोलता ते करणाऱ्या व्यक्तींमधल्या काही जर दोष आले, उदाहरणार्थ डी एम आय टीच्या ऑब्झर्वेशन नंतर त्याचे रिफ्लेक्शन्स नोंदवताना जर काही चूक झाली त्या व्यक्तीकडनं, तो व्यक्ती अनुभवी नसेल तर मग कदाचित निर्णय चुकू शकतो. म्हणून मी असं म्हणेल, कलचाचणी करण्यापूर्वी तुम्ही जर करिअर विषयातली माहिती समजून घेतली, स्वतःबद्दलचा आयडेंटिटी तुमच्या लक्षात आली आणि त्यानुसार जर करिअरचा निर्णय जर केला तर तो निर्णय अधिक योग्य पण येऊ शकतो. तुम्हाला जर शास्त्रीय आधाराची गरज वाटत असेल, कन्फ्युजन टाळायचं असेल तर या केसमध्ये तुम्ही सायकोमेट्रिक टेस्ट किंवा D M I T test याचा आधार घेऊ शकता. निश्चितपणे तुम्ही याचा विचार करू शकता. मी याच्या फॉर पण नाही आणि अगेन्स्ट पण नाही. मला असं वाटतंय की काही करा, निर्णय बरोबर आला पाहिजे. निर्णय कोणता पण घ्या, निर्णय जो येईल त्या निर्णयासाठी प्रामाणिकपणे कष्ट करा आणि जो निर्णय घेतलाय तो निर्णय योग्य आलाच पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करा. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात की करिअरच्या निर्णयामध्ये करिअरची निवड कशी करावी, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या माहितीच्या आधारे आपण करिअरची निवड करावी. पहिला मुद्दा आहे म्हणजे वेबसाईट्स. गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये आपण पाहतोय की किंवा नजीकच्या काळामध्ये आपण म्हणूयात की वेबसाईट्सवरती करिअरची माहिती उपलब्ध असते. अनेक प्रकारच्या करिअर वेबसाईट्स आहेत, त्या वेबसाईट्सवरती माहिती दिली असती, बहुतांशी माहिती बरोबर असती.
त्या करिअर वेबसाईटवरती जी माहिती आहे त्याहीपेक्षा त्या संबंधित संस्था, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मिलिटरीची माहिती हवी असेल तर एन डी ए ज्या पद्धतीने परीक्षा घेतं, यू पी एस सी, तर त्यांच्या ठिकाणी असलेली माहिती अधिक अचूक असू शकते. किंवा डी आर डी ओबद्दलची माहिती तुम्हाला समजून असेल तर डी आर डी ओच्या वेबसाईटवरती तुम्हाला ती माहिती मिळू शकते. त्याच पद्धतीने इंजिनिअरिंग असेल, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, तर ती सी ओ ई पीच्या वेबसाईटवरती अधिक चांगली, किंवा डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन यांच्या वेबसाईटवरती. एंट्रन्स परीक्षांची माहिती C E T cell C E T सेलवरती जर तुम्ही गेलात तर ती अचूक माहिती असू शकते. काही वेबसाईट्स दिशाभूल करणाऱ्या असतील, त्या मुद्दामून करणार नाहीत, परंतु त्या अपडेटेड नसतील तर चुकीची माहिती राहू शकते. जसं की अमुक एका परीक्षेसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो तो कधी कधी काही वर्षांनंतर बदलतात, त्यांच्या वेबसाईटवरती बदल नसेल तर गडबड होऊ शकते. पण घरी बसल्या बसल्या आपण वेबसाईटच्या माध्यमातून वेबसाईटच्या माध्यमातून आपण ही जी माहिती आहे ती माहिती घेऊ शकतो. विद्यार्थ्यांनी शंभर टक्के अशी माहिती घ्यावी. वेबसाईट्स मात्र बरोबर असाव्यात असं मला वाटतंय. या निमित्ताने मला सांगायला आवडेल की करिअर सेवा डॉट कॉम या आमच्या वेबसाईटवरती सदुसष्ट हजार करिअरचे डिजिटल ट्रॅक्स म्हणजे करिअरचे पाथ दिलेले आहेत, जे आत्ता काही दिवसांपूर्वी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सनी जागतिक रेकॉर्ड म्हणजे विश्वविक्रम म्हणून त्याची नोंद केली. अशाही अनेक वेबसाईट्स आहेत. मित्रांनो, शासनाच्या वेबसाईट्स असतील, त्या संबंधित संस्थांच्या वेबसाईट्स असतील, त्या संबंधित कार्यक्षेत्रांच्या वेबसाईट्स असतील, त्या वेबसाईटचा निश्चित विचार करा. अजूनही अनेक वेबसाईट्स असतात ज्याच्या ऑथेंटिकेशन तुम्हाला असू शकेल. वेबसाईटच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून अनेक प्रकारची पुस्तकं उपलब्ध असतात. ती करिअर विषयकच असावीत असं माझं म्हणणं नाही. आत्मचरित्र पुस्तक वाचताना, आत्मचरित्रांबद्दलची माहिती घेत असताना अमुक एका क्षेत्रामध्ये करिअर करताना काय काय गोष्टी असतात, काय काय गोष्टींचा सामना करावा लागतो. म्हणजे हृदयस्थ नावाचं पुस्तक वाचल्यानंतर डॉक्टर नीतू मांडके यांनी मेडिकल क्षेत्रामधलं करिअर कसं केलं ते कळतं आपल्याला. अशा अनेक प्रकारच्या आत्मचरित्रातून आपल्याला त्या त्या क्षेत्रातला इन्साईट मिळू शकतो. म्हणून मी विनंती करेन विद्यार्थ्यांना, पालकांना देखील की तुम्ही पुस्तकं वाचा. विविध घटना असतील, विविध गोष्टी असतील, विविध व्यक्ती असतील, विविध उपक्रम असतील, त्या संदर्भातल्या गोष्टींचं ज्ञान घेतलं पाहिजे. आफ्रिकेतल्या माणसाला समजा माझ्यासमोर आता इथं आफ्रिकेतला माणूस आला आणि त्याला मी विचारलं तुला श्रीखंड आवडतो का, आणि त्याने हे प्रश्न ऐकल्यानंतर तो उत्तर हेच देणार आहे, what is what is this, shrikhand म्हणजे काय. आणि मी जर त्याला श्रीखंडाचा डबा समोर ठेवला आणि त्याच्यात त्याने बोट बुडून श्रीखंड चाखला तर कदाचित तोच व्यक्ती आता एका मिनिटानंतर म्हणणार आहे की गिव्ह मी दिस, अख्खा डबा दे. एका मिनिटापूर्वी त्याला श्रीखंड म्हणजे काय माहीत नव्हतं आणि चव चाखल्यानंतर त्याला श्रीखंड कसं लागतं ते कळलं, त्याला ते आवडू लागलं. इन्फॉर्मेशन, एक्सपिरियन्स, अनुभव, चव हे कळल्यानंतर तुम्हाला ते करिअर क्षेत्र काय आहे ते कळणार आहे आणि करिअरचा निर्णय तुम्हाला घेता येणार आहे. आज इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून मी प्राध्यापक विजय नवले तुमच्याशी संवाद साधतोय. अनेक प्रकारचे व्हिडिओज आपण या निमित्ताने करतोय. या माहितीतून तुम्ही गोष्टी समजावून घ्या, करिअर नेमकं कसं असेल, प्लस बाजू काय, मायनस बाजू काय, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्यात त्या गोष्टींची, आणि हल्ली वेबसाईट्सवरती आणि पुस्तकांमध्ये अनेक गोष्टी उपलब्ध असतात. व्याख्याने ऐकावीत का? जाहिरात करणारी व्याख्यान असतील तर ते ऐकायची गरज नाही, परंतु ज्या व्याख्यानातून तुम्हाला कंटेंट मिळतोय, इन्फॉर्मेशन मिळते, दहा टक्के जाहिरात असेल तर असू द्यात, कारण हल्ली स्पॉन्सर्ड प्रोग्रामशिवाय काही गोष्टी घडतच नाहीत. परंतु नाईन्टी पर्सेंट हा जो कंटेंट आहे तो ज्याला म्हणता येईल की सेक्युलर कंटेंट, म्हणजे न्यूट्रल कंटेंट देणारी जर व्याख्यानं असतील ती व्याख्यानं ऐकायला पाहिजेत, मुलाखती ऐकल्या पाहिजेत. यशस्वी उद्योजक असेल, सायंटिस्ट असेल, कोणत्या मोहिमेवरती यशस्वी झालेली मंडळी असतील, एखाद्या चार्टर्ड अकाउंटन्सी परीक्षेमधला टॉपर असेल, जेई नीट परीक्षेतला टॉपरचं व्याख्यान असेल किंवा त्याच्याबद्दलचा सत्कार समारंभ असेल, मित्रांनो या गोष्टी जवळनं ऐका, लिहून घ्या, टिपणं काढा. तुम्हाला माहिती मिळणार आहे, तुम्हाला प्रेरणा मिळणार आहे, तुम्हाला दिशा मिळणार आहे, तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. व्याख्यानं तुम्हाला करिअरबद्दलचं दिशादर्शन करू शकणार आहेत, दिग्दर्शन करू शकणार आहेत. त्यामुळे करिअर विषयातली माहिती वेबसाईट्सवरतून घ्या, पुस्तकं वाचा, करिअरची वाचा, इतर वाचा, अंदाज घ्या. तुम्हाला त्या विविध करिअर क्षेत्राचा एक लक्षातील सारीपाट काय आहे. व्याख्यानं ऐका. व्याख्यानं करिअर विषयक असतील, परीक्षांविषयक असतील, कार्यक्षेत्रांबद्दलचे असतील, काही व्यक्तींची असतील. त्या व्यक्तींच्या उदाहरणार्थ संदीप वासलेकरांचं भाषण तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला एका दिशेचा शोध, म्हणजे एक प्रकारे तो आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेला स्ट्रॅटेजिक फोरसाईट कशा पद्धतीने काम करता येईल, नियोजन कसं करता येईल याची माहिती तुम्हाला कळणार आहे. अनेक प्रकारच्या लेखकांच्या पुस्तकातून, अनेक प्रकारच्या वक्त्यांच्या व्याख्यानातून तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे ती माहिती आपण घ्यायला पाहिजे. व्यक्ती अनेक प्रकारच्या रिसोर्स पर्सन्स आपल्या आजूबाजूला उपलब्ध असतात. रिसोर्स पर्सन आणि रिसोर्स पर्सन ते त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या गोष्टी सांगतात. मी आता या निमित्ताने एक प्रोजेक्ट करू इच्छितोय, उपक्रम करू इच्छितोय, कदाचित इग्नाइट माध्यम अकॅडमीच्या माध्यमातून करू, करिअर सेवाच्या माध्यमातून करू. तो उपक्रम असा आहे की दहावी बारावीतल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आजूबाजूला असणारे डॉक्टर्स, इंजिनियर्स, प्राध्यापक प्राध्यापक, दुकानदार, जवळपास कुणी पोलीस अधिकारी, एल I सीमध्ये काम करणारा, बँकेत काम करणारा, मरीन इंजिनिअरिंग असलेला, पायलट, एअर होस्टेस, अमुक तमुक अनेक प्रकारच्या प्रोफेशन्समध्ये काम करणारे, सॉफ्टवेअर असतील, परदेशात जाऊन आलेले असतील, उद्योजक, बिझनेसमॅन असतील, यांच्या मुलाखती घ्याव्यात असं माझं म्हणणं आहे. यांच्याशी बोलल्यानंतर तुम्हाला त्या क्षेत्राचा क्लिअर कट अंदाज येऊ शकतो. अर्थात निगेटिव्ह माणसांशी बोलू नका. निगेटिव्ह माणसांना उन्हाळ्यात उन्हाचा त्रास होतो, त्याच माणसांना पाऊस पडला तरी त्रास होतो. अरे तुला काय हवंय असं आम्ही तेव्हा विचारतो, तेव्हा त्याला कळतं की तो निगेटिव्हच आहे. त्याला हापूस आंब्याचा सुद्धा राग येतो. आणि त्याला जे जे तुम्ही सांगाल, तुम्ही जर म्हणला उद्या मेडिकलला जायचंय, ते म्हणतील अरे नीटची परीक्षा जमेल का? तुम्ही म्हणला इंजिनिअरिंगला जायचंय, ते म्हणतील की अरे सगळेजण जात आहेत. तुम्ही म्हणला मला कॉमर्सला जायचंय, अरे कशाला करतो कॉमर्स म्हणतील. तुम्ही म्हणला मला स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जायचंय, तर त्या व्यक्ती म्हणतील की स्पर्धा परीक्षा सोप्या आहेत का? तुम्ही जर त्यांना म्हणालात ना लग्न करतो, तरी म्हणतील कशाला करतोस? आपण त्यांना मनातल्या म्हणायचं का तू कशाला केलंस?
त्यांना त्या विषयातलं काहीच मर्म नाही, त्यांना कोणत्याही विषयावरती निगेटिव्ह रिॲक्शन आहे, त्या लोकांना भेटू नका. इंजिनिअरिंगला जायचं असेल, ए I am L घेऊ का, हे बँकेत काम करणाऱ्या माणसाशी चर्चा करू नका. परदेशात कुणीच त्यांच्या घरातलं गेलेलं नाहीये, त्या व्यक्तीला मी फॉरेनला जाऊ का असं विचारू नका. उत्तरं चुकीची येतील, उत्तरं नकारात्मक येतील, उत्तरं अर्धवट येतील. कोणत्या व्यक्तींना भेटायचंय? ज्या व्यक्ती ज्या व्यक्ती त्या कार्यक्षेत्रात काम करतायत, सकारात्मक पद्धतीने काम करतायत, यशस्वी झालेले आहेत, अशा डॉक्टर्सला भेटा, इंजिनियर्सला भेटा, I T तज्ज्ञांना भेटा. अनेक माणसं आजूबाजूला असतात, त्यांना भेटा. या व्यक्ती उपयुक्त ठरतील, या व्यक्ती तुम्हाला निश्चित दिशा देतील. तुमचे शिक्षक, तुमचे पालक, तुमचे नातेवाईक यांचा सुद्धा ते जर तुमच्याबद्दल सदिच्छा असणारे असतील त्यांच्याशी चर्चा करा. करिअरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचाही तुम्हाला उपयोग होईल. भेटी प्रत्यक्ष पाहून घ्या. डॉक्टर व्हायचंय ना, हॉस्पिटलला भेट द्या. इंजिनियर व्हायचंय, इंजिनिअरिंग कंपन्या बघून घ्या. मेकॅनिकल नको वाटतंय, बघून घ्या मेकॅनिकलची कंपनी, कदाचित आवडेल सुद्धा. चित्रपटात काम करूशी वाटतंय, शूटिंग कुठे चाललंय तिथं बघून घ्या. सिव्हिल इंजिनिअरिंगला जायचंय, सिव्हिलचे प्रोजेक्ट चालले तिथं जा. आर्किटेक्चर व्हायचंय, आर्किटेक्चर फर्म्सला जे फ्रीलान्स काम करतात त्यांना जाऊन भेटून या. वकील व्हायची इच्छा आहे, न्यायालय प्रक्रियेमध्ये काय चालतं हे पाहण्यासाठी कोर्टात व्हिजिट करा. आजूबाजूला अनेक लोक वकील भेटतील, त्यांच्याशी संवाद साधा. ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जाण्याची इच्छा आहे किंवा एखाद्या क्षेत्रात जायची इच्छा आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्या संबंधित कार्यक्षेत्राला भेट द्या. I T क्षेत्रात जायचंय, बघून घ्या I T company कशी असते. तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रांमध्ये करिअर, सिव्हिल इंजिनिअरिंगला जायचंय, तुम्ही प्रोजेक्ट्स बघून घ्या, नक्कीच बघा. ज्या ज्या क्षेत्रांना जायचंय त्या क्षेत्रात तुम्ही जा आणि करिअर विषयकची जी माहिती आहे ही माहिती प्राप्त करा. मला असं वाटतंय तुम्ही या पद्धतीने घेतलेली माहिती, वेबसाईट्स असतील, पुस्तकं असतील, व्याख्यानं असतील, व्यक्तींना भेटणं असेल, प्रत्यक्ष प्रकल्प भेटी असतील, याच्यातून तुम्हाला याची देही याची डोळा असं दिसेल की बाबा हे काम असं चालतं, ही माणसं अशी असतात, अशा पद्धतीचं काम असतं, अशा पद्धतीचं पुस्तकातून व्यक्तीचा अंदाज येतो, त्या कार्यक्षेत्राचा अंदाज येतो आणि मग हे काम तुमच्यापर्यंत दुसऱ्या कुणी पोचवायची गरज पडत नाही. तुम्ही स्वतः त्या गोष्टींची जाणकारी, ज्याला असं म्हणता येईल की जाणकारी आणि माहिती घेता आणि ही माहिती तुम्ही तुमच्यासाठी ताडून पाहता. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की तुम्ही स्वतःचा अंदाज घ्या. या एपिसोडमध्ये आपण पाहतोय की आपण कार्यक्षेत्रांचा अंदाज घ्या. आता ह्या दोन्ही गोष्टींची बेरीज झाली, उत्तर सापडलं तर हरकत नाही, उत्तर सापडलं नाही तर एखादी कलचाचणी करता आली तर कलचाचणी करा, पण तो शेवटचा ऑप्शन ठेवा. पण अर्थातच चुकीचं काही नसतं आणि बरोबर काही नसतं असं आपण जर म्हटलं तर सुरुवात मात्र करूयात स्वच्या शोधपासून, नंतर कार्यक्षेत्रांच्या माहितीमध्ये म्हणजे मी कुठे कोरिलेट होतो. मला क्रिकेट आवडतं पण बॅटिंग जमत नाही, बॉलिंग जमत नाही, मी कॉमेंट्रेटर होऊ शकतो का, हा विचार आपल्याला करावा लागेल. मला प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याची इच्छा आहे, ते काम चांगलं करू शकतो, पण U P S C M P S C मला झेपणार नाही, मग मी एम बी ए करून मॅनेजमेंट सेक्टरमध्ये जाऊन प्रशासकीय काम प्रायव्हेट सेक्टरमध्ये करू शकतो का, हा विचार तुम्ही करू शकता. एखादी गोष्ट का आवडते, ती गोष्ट आवडण्यामागे केवळ आकर्षण तर नाहीये ना, आणि म्हणून त्याचा संपूर्ण माहितीचा एक पट जो आहे तो पट तुम्ही निश्चित फाइंड फाइंड आउट करा, तो माहिती घ्या आणि या माहितीतून निश्चितपणे हा जो करिअरचा निर्णय आहे तो करिअर निर्णय हा उत्तमपणे तुम्ही करा. आता नाव आठवलं माझ्या लक्षात आलं की करिअर निर्णय हा जो मुद्दा आहे हा तुमच्या करिअरच्या विविध तक्त्यांच्या मार्फत सुद्धा तुम्हाला पाहता येऊ शकतो. करिअर सेवावरती अशा प्रकारचे करिअरचे तक्ते तुम्हाला पाहता येतील. अनेक प्रकारच्या वेबसाईटचा आपण उल्लेख केला, अनेक आत्मचरित्र आणि करिअरविषयक पुस्तकं या संदर्भातली व्याख्यानं आणि या सगळ्या गोष्टी आपण जर करू शकलात आणि मग सुसंवादाच्या माध्यमातून आई वडिलांशी चर्चा करून ते पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने पालकांशी संवाद करून विद्यार्थ्यांनी अत्यंत सकारात्मक वातावरणामध्ये आणि उत्साहाने करिअरचा निर्णय घ्यायचा असतो तो तो तसा आपण घ्यावात. या एपिसोडबद्दलची माहिती या ठिकाणी मी या ठिकाणी संपवत आहे. या दोन एपिसोड्समध्ये आपल्याला माहिती कशी वाटली ते नक्की कळवा आणि संपूर्ण सिरीज पाहिल्यानंतर मात्र मी आवाहन करतोय आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी पदवीच्या विद्यार्थ्यांना की आपण आत्तापासूनच या क्षणापासूनच आपल्या करिअरच्या निर्णयाच्या प्रक्रियेच्या दृष्टीने जाण्याचा विचार करूयात. खास करून आत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज आहे, पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी सिरीज आहे, पण हे पाहणारे जरी अलीकड पलीकडचे जरी असतील तर त्यांना सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. तर या ठिकाणी हा आपला दुसरा एपिसोड मी संपवत आहे. तिसऱ्या एपिसोडमध्ये मात्र निश्चितपणे आपण पुढच्या वेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून करिअरची निर्णय करिअर निर्णयाची प्रक्रिया सुयोग्य पद्धतीने कशी करता येईल याच्याकडे जाणार आहोत. धन्यवाद. Thank you. All the best.